आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
छापू आणि ते वापरू चालेल का? मग ते लावलेलं हे करावं नाही सगळं काय
ते कोणी लावलं त्याच्यावर कारवाई झाली.
आणि लावताना अधिकारी होते ना तुमचे महानगरपालिकेचे.
ते बीएमसी मधले अधिकारी ते
काय आता
स्थानिक लोक म्हणतात
आता आता आम्ही कोणाला ओळखत
लोकांना नावं कसे माहित असणार अडाणी लोकांना साहेब?
का ते साहेब काय बोलतायत?
अहो साहेब काय बोलत तुम्ही बीएमसी
रोज आपण शिक्षक कर्मचारी साहेब टीव्ही बघताय, बातम्या बघताय, काय काय चाललंय रोज, आणि त्यातनं सुद्धा तुम्ही हे गुजराती लावायची डेअरिंग करता म्हणजे किती हे आहे साहेब?
आपण आणि आजकाल साहेब,
हा
तुम्हाला मारलं पाहिजे.
प्रशासन पूर्ण मराठीत चाललंय, पत्रव्यवहार मराठीत चाललंय आणि तुम्ही बॅनर
हा
हा,
गुजरातीत लावता.
पोस्टर आहे ते. खरंच तुमची डेअरिंग मारली पाहिजे.
मुंबई महानगरपालिका लोगो आहे, मुंबई महानगरपालिकेच्या आदेशाने आहे, तर याच्यामध्ये मराठी का नाही? हिंदी आणि गुजरातीमध्ये
तुम्ही जिकडे लावलेलं आहे ना तिकडे तो पुरा मराठी पट्टा आहे, गुजराती कोणाला समजते तिकडे?
पण नाही आहे साहेब मराठीमध्ये.
अरे गुजराती असो मराठी, महाराष्ट्रात मराठीच पाहिजे. ते राहतंय कोणत्या घरात महत्वाचं नाहीये, पण महानगरपालिका सुद्धा भाषा ही मराठीच आहे ना तुमची अग्रस्थानी.
हा, आम्हाला महत्वाचं नाही. ज्या अधिकाऱ्यांनी लावलं त्याला निलंबित झालं पाहिजे.
जेवढे हे आहेत ना पोस्टर, आपण तिथून काढून घेऊया, पण मराठी.
मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगरपालिका, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. मुंबई महानगरपालिका, मुंबई महानगर
नाही नाही, पाठी नाही ग,
ताई साईडला हा बरोबर.
पाडू दे ना,
पाडू नका, न्यायचंय तिकडे बीएमसी ला न्यायचंय होते.
बीएमसी ला
महानगरपालिका.
एम च्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी धोकादायक घरांवर जे स्टिकर लावलेले आहेत ते आपण पाहाल तर हा स्टिकर हिंदी आणि गुजरातीमध्ये छापलेला आहे, यावर कुठल्याही पद्धतीने मराठीमध्ये काही नाही. तर माझं त्या अधिकाऱ्यांना एवढंच एवढंच प्रश्न आहे, मराठी तुम्ही विसरलेला आहात का? ज्या महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी मातीने तुम्हाला मोठं केलं त्या मराठी भाषेला विकण्याचा तुम्ही सुपारी घेतलेली आहे का? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेहमी सांगतात की महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषा ही अग्रस अग्रस्थानी आहे, अग्रस्थानी राहील. तर माझा त्यांना प्रश्न आहे, अशा अधिकाऱ्यांवर आपण काय कारवाई करणार आहे? माननीय राजसाहेब ठाकरे रोज जीव तोडून बोलतायत की महाराष्ट्रातनं मराठी संपवण्याचा, मराठी माणसाला संपवण्याचा जो डाव आहे ते अजूनही लोकांच्या लक्षात येत नाही. माझ्या महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला विनंती आहे, हे जे षडयंत्र चाललेलं आहे हे कुठंतरी मराठी माणसाला महाराष्ट्रामधून हद्दपार करण्याचं आहे. आता तरी आपण जागे झालं पाहिजे. आणि मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवर जर कारवाई नाही झाली तर या अधिकाऱ्यांना आम्ही कपडे काढून रस्त्यावर मारल्याशिवाय राहणार नाही, हे असं मी आपल्यातल्या दुकानाला लावलेलं आहे आणि ही एम वीस प्रभागातल्या अधिकाऱ्यांनी लावलेलं आहे. आमचं म्हणणं आहे, तुम्ही धोकादायक इमारतींना नोटीस द्या, स्टिकर लावा, पण तुम्ही मराठी भाषेतच ते असले पाहिजे आणि महाराष्ट्रात मुंबईत ही मराठी भाषाच अग्रस्थानी असणार आहे. त्यामुळे अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मी करत आहोत. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यावर कारवाई करावी तर आम्ही मानू की आपण मराठीचं हित पाहतात.